नमस्कार मंडळी, आपण पहिल्या भागात kanheri लेणीपर्यंत कशी मजा करत पोचलो आणि बुद्ध धर्माच्या इतिहासाने भरलेले गुफा पाहिल्या.
इतनी मोहब्बत करो ना, मैं डूब न जाऊं कहीं, वापस किनारे पे आना, मैं भूल न जाऊं कहीं।
चला पुढचा प्रवास सुरू करूया. तो छान निसर्ग आणि आम्ही दमलेले निसर्गवासी. इथपर्यंत पोचण्यासाठी आम्ही इतकं चाललो की आमचे पायही आता म्हणायला लागले, अरे भावा अजून किती चालायचं.
देखा जब से चेहरा तेरा, मैं हफ्तों से सोई नहीं।
चालणं थांबायचं नावच घेत नव्हतं. वाटलं आता थोड्या वेळाने गुफा स्वतःच म्हणतील, अहो आम्ही इथेच आहोत, आता थांबा.
बोल दो ना ज़रा, दिल में है जो छुपा, मैं किसी से कहूँगी नहीं।
kanheri गुहांमधून दिसणारा निसर्गाचा नजारा अत्यंत मनमोहक आहे.
बोल दो ना ज़रा, दिल में है जो छुपा, मैं किसी से कहूँगी नहीं, मैं किसी से कहूँगी नहीं।
गुहांच्या माथ्यावरून बघताना समोर पसरणारा हिरवागार जंगलाचा सागर, दूरवर पसरलेली डोंगर रांग आणि त्या डोंगरावरून वाहणारे ओढे नाले यांचं दृश्य आपल्याला अक्षरशः मंत्रमुग्ध करतो. सकाळच्या कोवळ्या उन्हात आणि संध्याकाळच्या सांजवेळी इथला निसर्ग आपल्याला एक नवं रूप दाखवतो.
ना मैं जानूं ना तू जाने, कैसा है ये मौसम, कोई न जाने।
kanheri लेण्यांच्या आजूबाजूच्या पाण्याचे स्रोतही खूपच ताजेवाने करणारे असतात.
कहीं से है फिजा आई, गमों की धूप संग लाई, खफा हो गए हम, जुदा हो गए हम।
इथले लहान मोठे झरे आणि नद्या त्यांच्या गार पाण्याचा अनुभव घेण्यासाठी आदर्श ठिकाण आहे. या पाण्याचा गारवा मनाला थंडावा देतो.
वो लम्हे वो बातें कोई न जाने, थी कैसी रातें हो बरसातें,
पण मंडळी, कन्हेरीच्या लोकांनी फक्त गुफा कोरल्या नाही, तर पाण्याच्या व्यवस्थापनाचा अव्वल नमुना देखील तयार केला.
वो भीगी भीगी यादें, वो भीगी भीगी यादें।
गुफांच्या भोवती पाण्याची टाकी आणि नाले बघून तुम्हाला वाटेल, अरे हे तर प्राचीन पाईपलाईन प्रोजेक्ट आहे.
मैं वारी जावा, मैं वारी जावा,
इथल्या काही शिल्पांमध्ये इतका बारीक आणि सूक्ष्म तपशील आहे की आजच्या HD कॅमेराने देखील त्यांच्यापुढे फिका पडेल.
सातों की होया कसूर रे, मैं वारी जावा, मैं वारी जावा,
या शिल्पांमध्ये जिवंतपणा आणि कलात्मकता इतकी अप्रतिम आहे की त्यांना पाहून वाटतं जणू काही शिल्पकाराने दगडात प्राण फुंकले आहे.
दिल तो होया मजबूर, मैं वारी जावा, मैं वारी जावा।
आणि हे बघा, ही आहे कन्हेरीची महाकाय चैत्यगृह. हे बघून तुम्हाला वाटेल, अरे हे तर एखादं बौद्ध धर्माचं संग्रहालय आहे.
छू लिया तूने लब आँखों को,
इथे 1500 वर्षापूर्वी भिक्खूंनी ध्यानधारणा केली आणि आज आपण इथे फोटो काढतोय.
मन्नतें पूरी तुमसे ही।
तू मिले जहाँ मेरा जहाँ है वहाँ, रौनकें सारी तुमसे ही।
या लेण्यांच्या परिसरात फिरताना आपल्याला निसर्गाची आणि इतिहासाची एक अद्वितीय संगमाची अनुभूती मिळते.
पिया ओ रे पिया,
ताजगीपूर्ण हवेचा अनुभव, प्राचीन शिल्पकलेचं सौंदर्य आणि वन्यजीवनाचं निरीक्षण यामुळे kanheri लेण्यांमधला प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरतो.
पिया रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया। इन दूरियों ने नज़दीकियों से सौदा कोई कर लिया, हो झुके निगाहों ने दिल से इश्क का वादा कोई कर लिया।
या ठिकाणी फिरायला खूप मज्जा आली. या जागेची छान काळजी देखील घेतली गेली आहे. निसर्गसंपन्न असल्यामुळे इथे येण्याची ओढ सतत असणार. प्राचीन बौद्ध वास्तुकलेचं सौंदर्य, ताजगीपूर्ण हवा आणि वन्यजीवनाचं निरीक्षण करण्यासाठी पर्यटक नेहमीच येत राहणार.
मैं वारी जावा, मैं वारी जावा, साथ कोई बेकसूर रे, सौ सौ तारों से भर के ये दामन,
पण ह्या जागेला असंच राखणे आणि अधिकतर स्वच्छ ठेवण्याची खूप गरज आहे. कचरा किंवा गरज नसलेली वस्तू इथे तिथे न टाकता कचरापेटी वापरावी किंवा सोबत नेऊन तिकडच्या कचरापेटीत टाका.
ले चल मुझे कहीं दूर
पण ही जागा जपली पाहिजे असं मला खूप वाटतं.
पिया रे पिया, पिया रे पिया रे पिया। कोठे उत्ते बह के अखियां मिलांदे, ना जाना मैं तू कभी छोड़,
kanheri लेणींच्या दर्शनाने इतिहासप्रेमी आणि पर्यटकांना एक अविस्मरणीय अनुभव मिळतो.
तेरे उत्ते मरदा प्यार तैनू करदा, मिलेगा तुझे ना कोई और।
येथे येऊन भारतीय इतिहास, कला आणि संस्कृतीचा अभिमान वाटेल असा अनुभव प्रत्येक पर्यटकाला येतो.
तू भी आ
जर तुम्ही kanheri लेणींना भेट देण्याचा विचार करत असाल तर नक्कीच या ठिकाणाला आपल्या पर्यटन यादीत समाविष्ट करा.
सबको छोड़ के, तू भी आ सबको छोड़ के, मेरी अखियां झुंझुरून दे, मेरी अखियां झुंझुरून दे।
व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या या सुंदर प्रवासाला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.